घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये ऋषिकेशला पोलिसांनी पकडलेलं आहे आणि पोलिसांनी पकडून आता ऋषिकेशला जेलमध्ये टाकण्यासाठी नेले. इकडे जानकीला कळतच नाहीये की फिंगरप्रिंट मॅच कसे काय झाले, त्या हत्यारावरती फिंगरप्रिंट आले कुठून होते आणि हा प्रश्न जानकीच्या डोक्यामध्ये सतत येत राहतोय आणि जानकीला जबरदस्त धक्का बसलेला आहे. आणि त्यावरती मग आता तिला सौमित्र सांगतो, जानकी वहिनी तू काळजी करू नकोस, सगळं सगळं काही ठीक होणार आहे. हे बघ, आपण या सगळ्यामध्ये दादाला सोडवायचं आहे. काहीही झालं तरी दादाने मुळातच हा खून केलेला नाहीये हे मी सिद्ध करेन. यावरती ऐश्वर्या म्हणते, तुम्ही कसं काय सिद्ध करणार? या सगळ्यामध्ये तुम्ही कधीही सांगू शकणार नाही की हे ऋषिकेश नाही केलेलं आहे, कारण कारण या सगळ्यामध्ये मुळातच ऋषिकेश हा वाचणारच नाही आहे आणि नानासाहेब कधीच या घरात परत नाही येणार आहेत. अवंतिका सांगायला लागते, तुम्ही काळजी करू नका वहिनी, सगळं काही ठीक होईल. असं म्हणत दोघं जण आता या सगळ्यामध्ये विचार करत असतात की काहीही झालं तरीसुद्धा आपण आता नानासाहेबांना बाहेर काढायचं म्हणजे काढायचं. तोपर्यंत इन्स्पेक्टर साहेब आता इकडे पोलीस स्टेशनला आलेले असतात. इन्स्पेक्टर साहेब पोलीस स्टेशनला आल्यावरती त्यांना अजून एक फोन येतो की महिपतच्या अड्ड्यावरून काही लोकांचा आवाज येत होता, तिकडे काही लोकांना किडनॅप करून ठेवण्यात आलेला आहे. आणि त्याचवरती इन्स्पेक्टर साहेब विचार करतात कोण असेल तिकडे, आणि ते आता हवालदारांना घेऊन त्या ठिकाणी जाऊन पोहोचतात आणि आता ते त्या साईडला सगळी नाकाबंदी करायला सांगतात. त्या एरियातल्या पोलिसांना आता ते पूर्णपणे त्या महिपतच्या जागेवरती जायला सांगतात. आता खरं सांगायचं तर हा सुद्धा फोन केलेला असतो तो सुद्धा ऐश्वर्या आणि सयाजीरावांनीच, कारण त्या ठिकाणी जानकी नाना म्हणजे आता इकडे जानकी आता मधुभाऊंना घ्यायला गेलेली असते, म्हणजे जानकी तिकडे सापडेल आणि नानांना त्याच ठिकाणाहून मारण्यात आलं, म्हणजे आता ऋषिकेशला पकडलंय आणि त्यानंतर जानकीला सुद्धा आता पकडायचा हा डाव असतो. आता जानकी इकडे खूप मोठा प्लॅन करते. ती सौमित्राला सांगायला लागते, हे कोणीतरी पुरावे जर का रचत असेल ना तर आपल्या विरुद्ध या पुराव्यांना आता अजून बळकट केलं जाईल आणि आपल्याला या सगळ्यामध्ये अडकवलं जाईल. काहीही करून या सगळ्यातून सुटण्याचा मार्ग आपल्याला शोधायला पाहिजे. आता ऐश्वर्या जानकीचा पाठलाग करते, पाठलाग करत आणि त्यांचा व्हिडिओ बनवते, जेणेकरून आता इकडे मधुभाऊ आणि जानकी हे महिपतच्या अड्ड्यावरती आले होते हे दाखवता तिला येईल आणि पोलिसांना या सगळ्यामध्ये ही कोणाच्या तरी तिसऱ्याच्याच मदतीने आता खूप मोठा या सगळ्यामध्ये ती आता गेम करणार असते. या दोघांचा व्हिडिओ बनवून तो व्हिडिओ पोलिसांना पाठवून जेणेकरून महिपतच्या अड्ड्यावरती जानकी गेली होती आणि तिथेच नानांच्या खुनाचा सगळा हे ठरलेला आहे हे आता दाखवण्याचा प्रयत्न करून इकडे आता ज्या पद्धतीने ऋषिकेशला अडकवलेलं असतं त्याच पद्धतीने जानकीला अडकवण्याचा ऐश्वर्याचा प्लॅन असतो. मग पोलिसांना फोन आल्यावरती पोलीस ताबडतोब महिपतच्या अड्ड्यावर निघतात आणि त्यांना ऐश्वर्या पुन्हा फोन करून सांगते, मी तुम्हाला काही व्हिडिओ पाठवलेले आहेत. त्या अड्ड्यावरतीच इकडे जानकी आणि ऋषिकेश हे दोघं जण जायचे. आता जानकी त्या ठिकाणी पुरावे नष्ट करायला गेले आणि त्या ठिकाणी तिचे मानलेले वडीलसुद्धा तिला मदत करत आहेत असं म्हणत इन्स्पेक्टर साहेबांना खोटी माहिती दिली जाते, जेणेकरून जानकी ऋषिकेश या सगळ्यामध्ये अडकावे आणि हिला पूर्ण रान मोकळं मिळावं. इन्स्पेक्टर साहेब त्या ठिकाणी निघतात. त्याच वेळेला इकडे सौ सौमित्र आणि जानकी आता मधुभाऊंना सेफ ठिकाणी हलवून ऋषिकेशला भेटायला येतात. ऋषिकेश म्हणतो, या सगळ्यामध्ये जे काही आपल्यासोबत घडतंय ना त्या सगळ्यामध्ये सयाजीराव आणि ऐश्वर्या यांचा डाव आहे, पण यांच्याकडून आता आपल्याला बरोबर नानांची सुटका करून घेणं महत्त्वाचं आहे. नाना जिवंत आहेत. जानकी जर का म्हणतीये ते नाना नाही आहेत तर ते नाना नक्कीच नसणार आहेत, पण हे आपण सिद्ध करणं हे गरजेचं आहे. ते कसं सिद्ध करायचं, काय सिद्ध करायचं हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. असं म्हटल्यावरती मग आता सौमित्र म्हणतो, काळजी करू नकोस, आपण ना काहीतरी करूया, काहीतरी पुरावे असे असतीलच ना की ज्या पुराव्यांमध्ये आपल्याला कळेल की या सगळ्यामध्ये आता काहीही झालं तरीसुद्धा नाना जिवंत आहेत आणि तू निर्दोष आहेस. असं म्हटल्यावरती मग आता सौमित्र त्या दिशेने आता हे करायला लागतो. तेव्हा जानकी म्हणते, मला अजून एक गोष्ट आठवती आहे, ज्या वेळेला आता आपण नाना पडले होते, नाना ज्या वेळेला पडले होते त्यावेळेला त्यांच्या शरीरावरती एक खूण झाली होती, माहिती आहे ना, नानांचा हात पूर्ण थोडासा हे होता. मग आपण ती आता ह्या बॉडीला हे सगळं लागू करू शकतो ना ऋषिकेश, आपण डॉक्टरांचा सल्ला घेऊया, आपले जे डॉक्टर आहेत ना डॉक्टरांना बोलवूया नानांची बॉडी आयडेंटिफाय करण्यासाठी, डॉक्टर लगेचच नानांना ओळखतील. सौमित्र म्हणतो, वहिनी काळजी करू नकोस, मी डॉक्टरांना बोलवून घेतो. असं म्हणत सौमित्र डॉक्टरांना बोलवायला जातो. तोपर्यंत इकडे आता ऐश्वर्या आणि आता सयाजीराव या दोघांनी जिथे नानांना किडनॅप करून ठेवले तिथून नाना आता पूर्णपणे बाहेर पडण्याचा प्रयत्न करतात, कारण त्यांना माहिती असतं काहीतरी ही ऐश्वर्या माझ्या घरात चाळे करेल आणि माझ्या घरामध्ये लोकांना अडकवून ठेवणार. त्यामुळे आता रात्रीच्या अंधाराच्या वेळेत नानासाहेब त्या रूममधून बाहेर पडतात आणि धावत पळत नानासाहेब ज्या वेळेला आपल्या आशीर्वाद बंगल्याच्या दिशेने यायला लागतात त्यावेळेला आता इकडे दारातच नानासाहेब येऊन पडतात. सुमित्रा हे सगळं पाहते आणि सुमित्राला धक्का बसतो. धावतच ती नानासाहेब नानासाहेब काय झालं, तुम्ही आलात, नानासाहेब काय झालं असं म्हणत तिकडे येऊन पोहोचलेली असते. ज्या वेळेला सुमित्रा तिकडे येते आणि ती हे सगळं पाहते तिला जबरदस्त धक्का बसतो आणि सुमित्रा हादरते. नानासाहेबांना या कंडिशनला पाहिल्यामुळे सुमित्राला धक्का बसलेला असतो आणि ती या सगळ्यामध्ये धावत पळत येते. अहो काय झालं, अहो काय झालं तुम्हाला, हे सगळं काय होतंय असं म्हणत ती आता नानासाहेबांच्या इथे येते आणि नानासाहेब आले, नानासाहेब आले. नानासाहेब पूर्णपणे आपली शुद्ध हरपलेले असतात.
मग आता धावत पळत इकडे जानकी सगळेच जण येतात, आजी येते आणि आता तिकडे सुमित्रा येते. अहो उठा ना, आहे परत आले. ऐश्वर्या चांगलीच गडबडते, कारण ऐश्वर्या या सगळ्यामध्ये जाणत असते जर नानासाहेबांनी सगळं सत्य उलगडलं तर आपलं काही खरं नाही आहे, आपल्याला या सगळ्यामध्ये आता जेलमध्ये जावं लागणार. त्यामुळे नानासाहेब इकडे परत कसे काय आले? ती ताबडतोब आपल्या डॅडाला फोन लावते. तोपर्यंत जानकी तिच्या हातातनं फोन हिसकावून घेते. खबरदार, नाना परत आलेले आहेत, डॉक्टरांना बोलवा. डॉक्टर साहेबांना लवकर बोलवलं जातं आणि त्यांच्यावरती उपचार केले जातात. त्याच वेळेला सुमित्रा डॉक्टरांना सांगते, काय झालं, हे बरे आहेत ना? यावरती डॉक्टर म्हणतात एकदम ठणठणीत आहेत, मी त्यांना एक इंजेक्शन दिले, लवकरच नानासाहेब उठून ठणठणीत बोलायला लागतील. असं म्हटल्यावरती आता सगळेजण नानांच्या उठण्याची वाट पाहतात. नाना अचानकपणे उठतात आणि काय चाललंय या घरामध्ये? मला किडनॅप करणारी दुसरी तिसरी कुणी नसून ही ऐश्वर्या आणि सयाजी यांची माणसं होती. यांनी मला किडनॅप केलं. किडनॅप करून फक्त एवढंच ते थांबलेले नाही आहेत, तर यांनी या सगळ्यामध्ये मला आता त्रास देण्याचं काम केलं. यांनी त्रास देऊन मला तिकडे टॉर्चर केलं आणि मला मारण्यासाठी ते आता इकडून लांब नेणार होते. पण त्याआधी माझ्या खुनाच्या केसमध्ये ऋषिकेश जानकीला अडकवण्याचा प्लॅन होता आणि त्याचमुळे मला माझ्या दोन्ही मुलांसाठी इकडे यावं लागलं. सारंग, बायकोच्या बैला, तुला कळतंय का तू काय काय केलंस ते? आत्तापर्यंत तुझा वापर करून या दोघांनी आपल्या घरामध्ये तीन तेरा वाजवायचे ठरवले. आपल्या घरामध्ये या सगळ्यामध्ये यांनी आता फूट पाडण्याचं काम केलं आणि तू या सगळ्याचा बळी पडलास. तुला कळलंच नाही की तुझा वापर करून घेण्यात आला होता. ही बाई तुझ्यावरती प्रेम वगैरे काही करत नाहीये, फक्त तुझा वापर करून आपलं कुळ नेस्तनाबूत करण्यासाठीच ही आलेली आहे. मुळातच हिला सौमित्रासोबत लग्न करायचं होतं, ते झालं नाही म्हणून हिने जानकीचा बदला घेण्यासाठी हे सगळं केलंय. आणि इतकंच नाही तर मला जिन्यावरून ढकलणारी हीच होती, मला साप दे सापाला माझ्याकडे पाठवून मारणारी पण हीच होती. तुला माहिती आहे का? त्यानंतर त्यानंतर या बाईनेच आता इकडे तुला घर आणि हे बिझनेस गहाण टाकायला सांगायचं कारण काय? कारण तिला आपला घर, बिझनेस याची पुरेपूर वाट लावायची होती, म्हणून तिने तुझा वापर केला. कारण घरामधली कमजोर कडी तूच आहेस, बाकी हिच्या बोलण्यात कोणी येणार नाही, बाकी हिचं कोणी काही ऐकणार नाही आहे, म्हणून तिने तुझा वापर करून तुला या सगळ्यामध्ये अडकवलं आणि माझ्या ऋषिकेशला जेलमध्ये पाठवलं. सुमित्रा रडायला लागते. ऋषिकेशला आत्ताच्या आत्ता जेलमधून परत आणा, काहीही झालं तरी ऋषिकेश परत आलाच पाहिजे. ऋषिकेश ऋषिकेश असं म्हणत सुमित्रा धायमोकलून रडायला लागते. काहीही झालं तरी माझ्या ऋषिकेशला परत आणा, ऋषिकेशला परत आणा असं म्हटल्यावरती आता इकडे जानकी सांगायला लागते, आई जर नानांना काहीच झालेलं नाही आहे ना तर ऋषिकेशला कुणीही जेलमध्ये ठेवू शकत नाही. आत्ताच्या आत्ता मी आणि नाना आणि सौमित्र भाऊजी जाऊन ताबडतोब आता परत आणतो त्यांना, तुम्ही काहीच काळजी करू नका. असं म्हटल्यावरती मग आता जानकी आणि आता इकडे सौमित्र हे सगळेच जण आता पोलीस स्टेशनला जायला निघतात. ज्या वेळेला हे सगळेजण पोलीस स्टेशनला जायला निघतात त्यावेळेला जानकी म्हणते, थांब ऐश्वर्या, आता ऐश्वर्या कुठेही जाणार नाही. ऐश्वर्याला घेऊन मी जाणार आहे नानांच्या सोबत पोलीस स्टेशन. नाना म्हणतात, आत्ताच्या आत्ता हिचा हात धरा आणि हिला पोलीस स्टेशनला घेऊन चला. मी हिच्या विरुद्ध आणि सयाजीरावाच्या विरुद्ध कंप्लेंट करायला तयार आहे. पोलिसांना सांगा की आत्ताच्या आत्ता ह्यांना पकडा, यांनी मिळून माझं आयुष्य बर्बाद केलंय आणि ह्या सारंगला ह्या घरातून बाहेर काढा. सारंग जोपर्यंत या घरामध्ये आहे या घरातले क्लेश, कं कं कलह, तंटा हे असेच वाढत राहणार आहेत. असं म्हणत सारंग नानांच्या पायाशी येतो. नाना मला माफ करा, खरंच मी चुकलो. मी या सगळ्यामध्ये खूप मोठी चूक केली. मी माझ्या घरच्यांवरती विश्वास नाही ठेवला. त्यानंतर नाना आजीकडे वळतात आणि ही सपोर्ट करणाऱ्या आजीबाई या या सगळ्यामध्ये सारंगला बिघडवत आहेत. या घरामध्ये ऐश्वर्या नावाची वाळवी निघून गेली की त्या पाठोपाठ या दोघांची हकलपट्टी करा, तरच आपलं घर सुखरूप राहू शकेल. आणि ऋषिकेशला मी पहिला सोडवून आणतो आणि ऐश्वर्याला जेलमध्ये पाठवतो. सारंग पायाशी येतो, नाना मला बाहेर काढू नका, ऐश्वर्याशी माझा काही संबंधच नाही आहे. तिने तुम्हाला ढकललं हे समजल्यावरती मला या सगळ्यामध्ये हिच्याशी काही बोलायचंच नाही. असं म्हणत सारंगने आता या सगळ्यामध्ये ऐश्वर्याशी संबंध तर तोडलाय. नानासाहेब पोलीस स्टेशनला आलेत, ऋषिकेशला घेऊन जाणार आणि आता ऋषिकेशचे जामीन होत ऋषिकेश जामिनावरून बाहेर येणार आहे. आणि या सगळ्यामध्ये आता ऋषिकेशला जानकी आणि सौमित्रने बेल मिळवून दिलेली आहे.